पंढरपूरला पुराचा वेढा पडलेला आहे. उजनी आणि वीर या धरणांमधून भीमा नदीमध्ये शहात्तर हजार आणि चोपन्न हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे भीमा नदी दुथडी भरून वाहू लागलेली आहे आणि याचा फटका पंढरपूरला बसलेला आहे. नदीपात्रातील सर्व मंदिरांना पाण्यानं वेढलेलं आहे. तसंच नदीपात्रालगतच्या भागातही पुराचं पाणी शिरू लागलेलं आहे. प्रशासनानं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचं आवाहन केलेलं आहे, तसा इशारा दिलेला आहे. तर सध्या आपण पंढरपूरमधले ही दृश्य पाहतोय. पंढरपूरमध्ये सध्या जी नदीपात्राच्या जवळपासची मंदिरं आहेत त्यांना पुराचा वेढा पडलेला आहे. मुसळधार पाऊस सध्या होतोय आणि त्यामुळे उजनी आणि वीर धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातोय. भीमा नदी पात्रातील या मंदिरांना पुराचा वेढा पडलेला आहे. तसंच नदीकाठच्या गावातल्या ग्रामस्थांना सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मुसळधार पावसामुळे पंढरपूरमध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. उजनी आणि वीर धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातोय. भीमा नदी पात्रातील मंदिरांना पुराचा वेढा पडलाय आणि त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलंय. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय.
Zee twenty-four Taas.